आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आणि आज पूजा मांडायची आहे. तर पूर्णच घरातला भाजीपाला संपलेला, त्याच्यामुळे हे सगळं भाजीला घेऊन आले मी. सकाळी सकाळीच गेले होते, त्याच्यामुळे जरा बाकीची कामं पण राहिली होती, ती सगळी कामं आवरून घेतली मी. आणि आता मेथीची गड्डी पण आणली, एक कोथिंबीरीची गड्डी आणली, बटाटे आणले, कांदे संपले होते. कांदे गावावरून असतात पण ते संपलेत. लसूण पण संपला होता, मग लसूण पण घेऊन आले. हायब्रिड आणला आहे. मला हा लसूण आवडतच नाही, पण आता काय वेळेला आता वापरावं लागतो आहे. आणि टोमॅटो, हिरवी मिरची, ही खूप तिखट मिरची असते, तर ही मिरची आणली. इथे शेवग्याच्या शेंगा पण आणल्यात. आणि आता थंडी आहे, थंडीमध्ये गाजराचा हलवा करायचा आहे, त्याच्यामुळे मग इथं गाजर पण घेऊन आलो आहे. कारण आहे ना भरपूर दिवस झालं गाजराचा हलवा खाल्लेला आणि थंडीमध्ये गाजराचा हलवा नेहमी खाल्लाच पाहिजे. आणि थंडीमध्ये पपईसुद्धा खाल्ली पाहिजे, खूप चांगली असते. तर त्यासाठी ही खूप मोठ्या <laughs> प्रमाणामध्ये मोठी पपई घेतली आहे मी, कारण आहे ना परीला पण खूप आवडते आणि तिला डॉक्टरांनी खायलासुद्धा लावली, त्याच्यामुळे पपई आणली. आणि थोडंफार काही तिला बिस्किट वगैरे लागते तेवढं सगळं घेऊन आले तिच्या आवडीचं. मी तर तिला म्हणलं होतं की आपण दुसरे घेऊ बिस्किटं, आणि तिच्या आवडीचेच तिला लागतात बिस्किटं. तर हे घेतले हॅपी हॅपी बिस्किट, हे 50-50 बिस्किट. हे बिस्किट मला खूप आवडतं. हे बिस्किट कोरडं खायलासुद्धा छान लागतं, चहाबरोबर खायलासुद्धा छान लागतं. त्याच्यामध्ये बटर पण असतं, त्याच्यामुळे मला खूप आवडतं हे. एकदम सॉल्टी सॉल्टी लागतं. आणि आज मला उपवास आहे, उपवास आहे, त्याच्यामुळे मग आता मी शाबू खात नाही. साबुदाणे मला खिचडी नाही आवडत, म्हणजे आवडती थोडीशी, पण मला शाबूने त्रास होतो, त्याच्यामुळे मी जास्त खात नाही. आणि लाडू वगैरे बनवलेलं ते सगळं संपले उपवासाचं. तर आता हे केळीचे वेपर्स पण आणलेत. इथं बटाट्याचा चिवडासुद्धा आणला आहे, दाखवते मी तुम्हाला. मला बटाट्याचा चिवडा खूप आवडतो हो, आमच्यात सतत असतो हा बटाट्याचा चिवडा. आणि इथं काय, इथं हे गुळ शेंगदाण्याचे लाडू आहेत, तर हे लाडूसुद्धा आणलेले आहेत, खूप छान लागतात हे लाडू. आणि अजून दाखवते मी तुम्हाला काय काय आणले. बाकी काही जास्त नाही, एक तेलपुडा आणला आहे, कारण डीमार्टला गेलोच नाही अजून. डीमार्टला जेव्हा जाईन तेव्हा तुम्हाला दिसेलच. जास्त काही नाही त्यावेळेस पण शॉपिंग करायची थोडंफारच. तर कापूर संपला होता माझा, तर अरे बापरे, कापूर संपलेला आहे. हा एक कापूर आणला आहे.
ह्यावेळेस मी भीमसेनी कापूर नाही आणला, हा ओम शांतीचा आहे, हा वेगळाच कापूर आहे. म्हटलं हा बघूया वापरून. भीमसेनी कापूर मागच्या वेळेस मी आणला होता, तो थोडा शिल्लक आहे, पण हा पण परत आणला आहे मी. तर एवढंच आणले. तर आता मी पूजा वगैरे मांडून घेणार आहे. म्हणजे आज मी पूजा नाही मांडणार, आज आमच्या परीकडे पूजा मांडण्याचा दिवस आहे, कारण आज आम्हाला पूजा मांडायची नाही आहे काही कारणास्तव, समजून घ्या तुम्ही. आणि आज परी आहे त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही आहे. चालतं, मुलींनी जरी पूजा मांडली कुमारिकेंनी तरीसुद्धा चालतं, कारण आपण जी शांबालेचं जे पुस्तक आहे ना लक्ष्मीव्रताचं, त्यामध्ये सुद्धा आपण वाचलेलं आहे की शांबाल्याने सुद्धा व्रत केलं होतं. तर मग परीने मांडली तरीसुद्धा काही प्रॉब्लेम नाही. तर आम्हीसुद्धा लहानपणी मांडायचो, तर आता तिलाच मांडायला सांगणार आहे, जशी तिला जमेल तशी ती मांडेल. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या आणि काही चुकलं माकलं तेही पदरात घ्या, आहे का नाही परी?
हो, आणि आज मी पूजा करणार आणि खूप चांगली.
बरं, तर आता हे सगळं सामान मी व्यवस्थित ठेवते आणि नंतर पूजा मांडताना मग तुम्हाला दाखवते परी कशी पूजा करते. खालचं खाली वड, हां हां बस. आणि इकडचं इकडं वड, आता साऊंडकडे एक वड, खाली खाली इकडून साऊंडकडं, खालचं खालचं, साऊंडकडं वड, हां बस झालं. आता पाठ ठेव. आता ते ब्लाऊज पीस अंतर त्याच्यावरती. अजून उलगड ना, एक घडी उलगड अजून, हां अंतर मागच्या साईडला जास्त जाऊ दे. पाठ पुढं वड थोडा, पाठ पुढं वड ना थोडा, पाठ पुढं घे थोडा. हां, ब्लाऊज पीस मागं टाक. हां, आता सार मागं ते पाठ. हां ओके. हां, आता टाक पटपट, टाक टाक भरपूर, अजून टाक, टाक भरपूर, टाक अजून, घे अजून. हां, आता दुसरं लाव. आता नाही जात ते, तू लाव दुसरं लाव आता.
पूर्ण
ठेव, राहू देते तसं, लाव दुसरं. हां, अजून दुसरं घे. 5 पानं लावायची बघ. 3 झाले, अजून 2 लाव. 4, अजून एक लाव आता. आणि हे 5. हां, आता त्याच्यावरती ते हे ठेव, नारळ ठेव आता. व्यवस्थित ठेव, हळू ठेव मध्यभागी, पानं आतमध्ये गेली नाही पाहिजे ना. ओके, आता हा मुखवटा घे, मुखवटा घे देवीचा. नारळाला बांध, नारळाला पुढच्या साईडने तोंड कर आणि इकडून असं दोऱ्याने बांध त्याला. बांध. दिवा सांडन, दिवा पलीकडं सारा जरा, हळदी कुंकाचं पण पलीकडं सारा जरा, सांडायचं नाही म्हणजे. आता बांध,
असं
खाली थोडं घे. हां, बांध आता मागं गाठण. बांध, नाही पडत, बांध. मुलगी असणं किती फायद्याचं आहे माहिती आहे का? बस बस. अजून गाठण मार की जोरात आता, पटकन, नाहीतर मग ते सुटलं जातं. छानपैकी बांधून झालं. आता ठेव तिथं कलश, ठेव तिथं पलीकडच्या तांदळावरती ठेवा. ठेव उचलून ते.
चला
हां, ठेव तिथं पलीकडं, उचल सावकाश उचलून ठेवा. ठेव. तांदूळ दाबायचं खाली, दाबून दाबून बसव ना.
दाबून
बस. मांड तिथे. खाली
कुठे ठेवू?
बांगड्यांच्यातच ठेवायचं, ती ओटी असती ना देवीला.
सगळ्या बांगड्या ठेव तिथं, 5 पण किती येतं तेवढं. आता अलीकडच्या ह्याच्यावर खारी, खोबरं, बदाम सगळं ठेवते. हां, ते सगळं ठेव, ठेव ना. ओके. आता आता हा गजरा महालक्ष्मीला घाल. महालक्ष्मीला घाल गजरा छान. वेणी आहे, वेणी वरून. हां, नीटा व्यवस्थित पडन मागं पुढं पुढं. हां, व्यवस्थित. ओके, छान. गुलाबाचं फूल पण ठेव. हां, महालक्ष्मीला ठेव खालच्या आता गुलाबाचं फूल. महालक्ष्मी पुढं ठेव ना. हां, छान. ओके. आता आज घरामध्ये फ्रूट दुसरे काय अवेलेबल नव्हतं, कारण मला पूजा आणायला जाणं झालंच नाही. मी जर गेली असती तर व्यवस्थित सगळं सामान आणलं असतं, पण घरात पपई शिल्लक होती तर मी तीच मांडलेली आहे पूजेसाठी. सो ॲडजस्ट करून घ्या प्लीज. आज परी माझी पूजा मांडते, परीच्या हातून आज महालक्ष्मीची पूजा घडती आहे, तर खूप सारे तुमचे आशीर्वाद द्या. आणि आता महालक्ष्मीचं पुस्तक मागच्या साईडला तिथं मांड, गणपती बाप्पाच्या पाठीमागे उभा कर, भिंतीला टेकून. हां हां, ओके. आता ही घंटी ठेव तिथं खाली व्यवस्थित, दिवा घंटी तिथं खाली ठेव ना. हां ठेव, तिथं नको ठेव, खाली ठेव, खाली. हां, सावकाश हळूच, नाही काय होत, काय नाही होत, हळूहळू लाव. हां बस, लागला का? हां ओके. <laughs>
पहिलं
बघ किती छान दिसायला लागलं. दिवा प्रज्वलित केला तर किती छान वाटते. आता हळदी कुंकू घे. आता सगळीकडं सगळ्या देवांना हळदी कुंकू लाव. महालक्ष्मीला लाव पहिलं. हां, हळूच लावा, नाही तर मग ते वेणी खाली पड ना. सावकाश, खाली खाली खाली. हळदी कुंकू कुठं आहे तिथं? हां हां, आता हळद लाव. कुंकू नाही लावलं का? लावलं ना. आता खालच्या लक्ष्मीला लाव.
गणपती बाप्पाला व्हा. ह्या बोटाने लावायचं, चौथ्या बोटानं, ह्या चौथं बोट, हां त्या बोटानं लावायचं. हां लाव, व्यवस्थित लाव, एक साईडनं लावायचं म्हणजे भाजत नाही. आणि आता जे आपण खारे खोबरं सुपारी ते ठेवले ना त्याला पण व्हा.
सगळं एक एक.
हां नाही थोडंसं टाकलं तरी चालतं, टाक. हां बस. हां आणि पलीकडच्याला पण व्हा, जे ओटी ठेवली तिथं पण, ओटीला पण. हां हळदी कुंकू लाव. मागं महालक्ष्मीचं पुस्तक आहे तिथं पण हळदी कुंकू लाव. आणि जे आपण फळ ठेवले ना पपई, त्याला पण लाव हळदी कुंकू. नुसतं लांबून लांबून टाक, हात नसेल पुरत तर असं टाक, लावल्यासारखं कर. हां पुरतोय वाटतं हात. ओके आता फळ आहे ना ते, त्या फळाला पण लाव. केस केस दिव्यापासून केस लांबून लांब ठेव. आता पपईला लाव, म्हणजे आपण जे फ्रूट ठेवले ना फळ त्याला लाव. झालं आता. आता हळदी कुंकू तुला लावून घे, तुला लाव. ओके किती गोड दिसतंय. खाली ठेव आता हळदी कुंकू दिव्याच्या तिथे ठेव, दिव्याच्या शेजारी. आणि ती माचीस उचल. जे थोडं थोडं कचरा पडलाय तो बाजूला घे, म्हणजे रांगोळी व्यवस्थित आपल्याला काढता येईल, आहे की नाही? बास. आता रांगोळी काढ तिथं अशी कडणी, इकडून अशी अशी कडणी, तिथून अशी रांगोळी काढायची. हां नाही तर तुला कसं येते तशी काढ, फुलं काढ, पानं काढ, काय काढायचे ते काढ. पण छोटूशी काढ हा, जास्त मोठी नको. आज परी रांगोळी काढते, आज परीच्या हातून देवपूजा घडली आहे. आजची जी पूजा आहे गुरुवारची ती माझ्या पोरीने पूजा मांडली आहे. तर कशी मांडली हे मला नक्की सांगा. तिला जसं जमतंय छोटूशा चिमुकल्या हाताने तशी ती मांडतीये.
मम्मी.
छान छान छान.
वा छान छान. मग तसं वरून वरून सोडायचे. घे आता दुसरा कलर. हा, प्रत्येक कलर सोडायचं, तुला जे आवडेल ते, म्हणजे जे कोणतं तुझ्या हातात येईल ते. जास्त जास्त घ्यायचं म्हणजे सगळीकडे पटपट पडन. हां, दुसरा कलर लाव की आता. दुसरा घे. हां, तसंच फिरवत राहायचं. आता खालच्या साईडने पण फिरव तिथं व्यवस्थित सगळीकडं ना, म्हणजे कसं व्यवस्थित रांगोळी येईन आपली. आली का? सगळीकडून फिरवलं का? हा, सावका. हां, उचल उचल, काय नाही होत, रांगोळी झाली काढून. वा मस्त बघ. हा नैवेद्य पण ठेवलाय साखर म्हणून, आणि रांगोळी पण परीने काढून घेतली आहे. आता अगरबत्ती पेटवून घे दिव्याला. थांब थांब थांब, पेटू दे ना त्याला. थांब, पेटल्या का? हातानेच विजव असं. ओके. सोप्याला लावू नको तिकडं, अलीकडे लावू की, अलीकडे लावू की, अलीकडे. हां बास. हां, घंटी घे आता.
आता काय करू?
नुसती वाजव 2 मिनटं घंटी.
बस ठेव काढी तिथंच.
आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास कराव. पैसा.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससे व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. सागर क्षीरसागर वाणी जय देवी.
कशी केली? किती वाजले?
आज माझ्या परीने अशी पूजा केली आहे. तिला जशी जमती तशी केली, पण खूप छान केली आहे तिच्या परीने. तर कशी वाटते तुम्हाला आजची ही पूजा नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि खूप सारे आशीर्वाद द्या, खूप सारं प्रेम द्या. आज खूप छान वाटते तिने पूजा मांडली आहे. तर मुलांना पण ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत, आल्या पाहिजेत, त्यांना पण समजलं पाहिजे नक्की हे काय असतं. तर आज परीने पूजा मांडली आहे, कशी वाटली तुम्हाला? जेवढं घरात साहित्य होतं त्याच्यामध्ये ही पूजा सुफल संपूर्ण झालेली आहे. आणि तिने आरती पण घेतली आणि आरती पण दिली देवाला आणि मस्त पूजा झालेली आहे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अंडर राहू दे. आजची महालक्ष्मीची पूजा तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.